जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, सैनिक स्कूल त्याच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तासिका घेऊन आलो आहोत. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळेल. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ फेसबुक आणि युट्यूबवरती अनलिमिटेड व्ह्यूमध्ये तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुम्ही लगेच पाहणार आहात, परंतु आपले शिक्षक, मित्र, नातेवाईक सर्वच जण त्या टेस्टचा निकाल पाहणार आहेत. त्याचीही लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्याच्या प्रिंट काढूनही तुम्ही अभ्यास करू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टीचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करायचं आहे. व्हॉट्सअप चॅनलची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. युट्यूब चॅनल तुमच्या समोर आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्या मित्रांमध्ये, इतर नातेवाईकामध्ये आणि इतर व्यक्तींमध्ये शेअर करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा फायदा सांगतो. व्हॉट्सअपवरती तुम्ही जर आज जॉईन झाला तर तुम्हाला आजपासूनचे मेसेज पाहायला मिळतील. टेलिग्रामवरती तासिका सुरू झाल्यापासूनच्या सर्व लेक्चर, सर्व मेसेज, लिंक, PDF, सराव टेस्ट सर्व उपलब्ध. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. चला विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील इतर क्लासेसची आम्ही विचारणा केली असता रेकॉर्डेड स्वरूपातील 5000 लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच 25,000 पर्यंत फीस घेणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी फ्री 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 शिकवला जाणार आहे. तरी महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी, गरीब व श्रीमंत विद्यार्थ्यांनी, चौथी आणि पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा. चला तर आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारे अत्यंत उपयुक्त तासिका, लाईव्ह तासिकाचा आज आपण आयोजन केलेलं आहे. पहा, भाषा विषयासाठी आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला पुस्तकामध्ये 50 ते 60 उतार्यांचा अभ्यास करता येतो, परंतु आम्ही तुम्हाला 200+ PDF स्वरूपातील उतारे, 200+ ऑनलाईन सराव टेस्ट, 100+ लाईव्ह तासिका आणि 200+ रेकॉर्डेड तासिका तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या तुम्ही युट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जॉईन व्हा. मी स्वामीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 9 मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. पहा, विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उत्तरावर आधारित सराव चाचणी क्रमांक 9 मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उत्तरांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नांचे 25 गुण 100% मिळवा. पहा, हे पण 20 प्रश्न आपल्याला प्रश्न क्रमांक 61 ते 80 मध्ये असणार आहेत. त्यामध्ये 4 उतारे, प्रत्येक उतार्यावरती 5 प्रश्न, असे एकूण 20 प्रश्न. चला, उतारा क्रमांक 9 तुमच्यासाठी स्क्रीनवरती. उतारा अगदी सोपा, उतारा वाचा, वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचा. चला, ज्यांचा उतारा वाचून झाला आहे त्यांनी उत्तर टाईप करा. प्रशांत, उतारा वाचलाय का? सृष्टी उतारा वाचलाय मध्ये I will read. चला, ज्यांनी ज्यांनी वाचून झालं आहे त्यांनी उतारा वाचला असल्यास टाका. यशस्वी भवर, देशमुख वाचल्यामध्ये, आरती, प्रीती, सोनल, प्रशांत, अक्षता, ऐश्वर्या, सार्थक सानप. चला, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उतारा वाचलाय, अगदी काळजीपूर्वक वाचला असेल. मी उतारा वाचतो जेणेकरून या उतार्यावरील पाचही प्रश्नाचे उत्तर आपण बरोबर देऊ. हा उतारा क्रमांक 9. हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे. तजिस्तानमधून परिमारच्या पठारापासून हिमालय पूर्वेकडे पसरला आहे. आशिया खंडातील हा प्रमुख पर्वत प्रणाली आहे. भारताच्या जम्मू काश्मीरपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत हिमालय पसरलेला आहे.
हिमालयात ही एक पर्वतरांग नसून हिमालय अनेक समांतर पर्वतरांगांचा समावेश आहे. शिवकालीन हे सर्वत्र दक्षिणेकडील पर्वतरांगा आहे. शिवकालीन पर्वत दक्षिण रांगेकडून उत्तरेकडे जाताना आहे. शिवकालीन पर्वतरांगेकडून उत्तरेकडे जाताना आपल्याला लघु हिमालय, बृहद हिमालय या हिमालयापलीकडेही रांगा प्राचीन अशा आहेत. या पर्वताचे पश्चिम हिमालय, मध्य हिमालय व पूर्व हिमालय असेही भाग केले जातात. हिमालय पर्वताची सविस्तर माहिती आपल्याला या उतार्यामध्ये दिलेली आहे. आदित्य सानप, हुमेर अत्तार, भागवत सानप, आसावरी सानप, महेश सानप, अभिनंदन. चला उतारा क्रमांक 9 मधील पहिला प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. प्रश्न पहिला पहा. प्रश्न पहिला, हिमालय हा पर्वत आहे कसा आहे? पहा, हिमालय हा पर्वत आहे. पर्याय ए, हिमालय हा लांब पर्वत आहे. पर्याय बी, हिमालय हा प्राचीन पर्वत आहे. पर्याय सी, हिमालय हा अर्वाचीन वली आहे. आणि पर्याय डी, यापैकी नाही. चला योग्य उत्तर टाईप करा. हिमालय कसा पर्वत आहे? चला ओळ क्रमांक शोधून सांगा. यशस्वी भवरमध्ये पहिल्याच ओळीमध्ये उत्तर आहे. अभिनंदन यशस्वी, अगदी बरोबर उत्तर शोधलंय. प्रशांत सानप सी उत्तर. पठाण वाचले म्हणते, अभिनंदन पठाण. कृष्णा खाडे सी उत्तर. अक्षदा सानप सी उत्तर. ऐश्वर्या खटके सी. सावंत सी उत्तर. सृष्टी गंडाळ पहिल्या ओळीत म्हणते. सार्थक सी उत्तर. यशस्वी भवर सी उत्तर. कृष्णा खाडे फर्स्ट लाईन मध्ये. हुमेर अत्तार सी उत्तर. शीतल देशमुख सी उत्तर. ऐश्वर्या खटके पहिल्या ओळीत. सृष्टी गंडाळ सी उत्तर. चला सृष्टी, ऐश्वर्या आणि कृष्णा यांनी ओळ क्रमांकही सांगितले, भागवतने ओळ क्रमांक सांगितले. अभिनंदन. चला योग्य उत्तर सी उत्तर. आदित्य सानप सी उत्तर. चला प्रश्न पहिला, हिमालय हा पर्वत कसा आहे? तर पर्याय योग्य उत्तर सी, अर्वाचीन वली. चला सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. अगदी पहिल्या प्रश्नाचं सर्वांचंच बरोबर उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> तुमच्यासाठी दुसरा प्रश्न स्क्रीनवरती पहा. प्रश्न दुसरा, चालन गळकटे सरांचा अभ्यास कर म्हणाव. तुम्ही दोघे जणी आपला तास करा. चला, सोनल तिसरीची विद्यार्थिनी, तिला जास्त त्रास देऊ नका. आपल्या चौथी पाचवीचे सगळेजण तास करा. आरती प्रीती सी उत्तर. प्रश्न दुसरा, भारतात जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेशापर्यंत टिंबटिंब पसरलेला आहे. पहा, अशा प्रश्नाचं उत्तर उतार्यामध्ये असतं. पहा, रिक्त जागेवरचं प्रश्नाचं उत्तर उतार्यामध्ये जशाच तसं सापडतं. पहा, प्रशांतनी उत्तर टाकलेलं नाही, प्रश्न क्रमांक सोडून दिलाय 2 नंबर. प्रशांत, एवढी गडबड करू नको, काळजीपूर्वक करत जा. तुझी गडबड तुला परीक्षेत नापास करू शकते. आती घाई संकटात नेई. प्रश्न दुसरा, भारतात जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेशापर्यंत टिंबटिंब पसरलेला आहे. पर्याय ए हिमालय, पर्याय बी पर्वतरांगा, पर्याय सी लघु हिमालय, पर्याय डी यापैकी नाही. चला, योग्य उत्तर टाईप करा. कृष्णा खाडे बी उत्तर देतोय, पर्वत रांगा. महेश पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर बरोबर. महेश दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाक. प्रशांत ए उत्तर देतोय हिमालय. आरती प्रीती दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्वत रांगा देत आहे. सृष्टी गांडाळ ए उत्तर हिमालय. 2 उत्तर येऊ राहिलेत मला. यशस्वी बरोबर थर्ड आणि फोर्थ लाईन म्हणते. तिसरी आणि चौथी ओळ काळजीपूर्वक वाचा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला योग्य उत्तरापर्यंत जाता येईल. हिमालय की पर्वतरांग, 2 उत्तर येत आहे. चला, सावंत ए उत्तर. प्रश्न क्रमांक आणि उत्तर टाका. चला, उत्तर आणि प्रश्न क्रमांक नाही. कृष्णा खाडे ए उत्तर, आसावरी सानप, महेश सानप ए उत्तर, ऐश्वर्या खटके तिसरी ओळमध्ये, प्रशांत बी उत्तर. पहा, प्रशांतने उत्तर बदललं, ए उत्तर दिलं होतं आधी, आता बी देतोय. भागवत बी उत्तर, यशस्वी ए उत्तर देते हिमालय. आदित्य सानप बी उत्तर, ऐश्वर्या ए उत्तर, प्रशांत चौथी ओळ म्हणतोय. प्रशांत ओळ क्रमांक बरोबर टाकतोय, मग उत्तर का चुकीचं टाकतोय? त्या ओळीमध्ये दोन्हीही शब्द आले असले तरी काळजीपूर्वक वाचा. हिमालय हा एक पर्वतरांग नसून हिमालय अनेक समांतर पर्वतरांगाचा समावेश आहे. भारतात जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेशपर्यंत टिंबटिंब पसरलेला आहे. पहा, जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेशपर्यंत हिमालय पसरलेला आहे. हिमालय पसरलेला आहे. हिमालय हा शब्द आहे ओळ नंबर 3 मध्ये, आणि तरीही तुमचं उत्तर बी का यावं पर्वत, बी का यावं पर्वतरांग. तुम्ही तिसरी ओळ वाचा फक्त, तुमचं उत्तर चुकणार नाही. तुम्ही 2 ओळी वाचल्यामुळे तुमचं उत्तर चुकतंय. बरेच जण बी उत्तर देताय. अक्षरा सानप बी उत्तर, हुमेर अत्तार ए उत्तर, आरती प्रीती सोनल थर्ड लाईन म्हणते, भागवत ए उत्तर, आदित्य तिसरी चौथी ओळ, तिसरी चौथी नाही, फक्त तिसरी ओळ वाचा विद्यार्थी मित्रांनो. चौथी ओळ वाचल्यामुळे तुमचा गोंधळ झाला. तिसरी ओळीतच त्याचं उत्तर आहे.
पर्याय प्रश्न दुसरा, भारत जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेशापर्यंत टिंबटिंब पसरलेला आहे. याचं योग्य उत्तर आहे हिमालय. हिमालय या तिसऱ्या ओळीच्या खाली रेष मारून आपलं योग्य उत्तर टाईप करायचंय. आणि चला, ज्यांनी ज्यांनी ए उत्तर दिलं होतं त्यांचं अभिनंदन. बी उत्तर तुमचं चुकलेलं आहे. इथं चूक माफ होईल, परीक्षेमध्ये माफ होणार नाही. दोन प्रश्न झाले आहेत, आपण घेऊ तिसऱ्या प्रश्नाकडे. दुसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर देणाऱ्याचं अभिनंदन. तिसरा प्रश्न, हाही प्रश्न उत्तरामध्ये जसाच तसा तुम्हाला सापडू शकतो. रिक्त जागेचा प्रश्न. प्रश्न तिसरा, लघु हिमालय टिंबटिंब व हिमालया पलीकडची रांग आढळतात. लघु हिमालय व टिंबटिंब हिमालया पलीकडची रांग आढळतात. पर्याय ए बृहद हिमालय, पर्याय बी लघु हिमालय, पर्याय सी वली पर्वत आणि पर्याय डी सर्वच. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसरा, लघु हिमालय व हिमालयाकडील रांग आढळतात कोणते? पर्याय ए बृहद हिमालय, पर्याय बी लघु हिमालय, पर्याय सी वली पर्वत आणि पर्याय डी सर्वच. चला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाईप करा. चला लाईव्ह तासिका करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाईप करा. कृष्णा खाडे बी उत्तर देतोय लघु हिमालय. पहा ओळ क्रमांक खालून दुसरी जर ओळ वाचली तर तुम्हाला योग्य उत्तर लगेच मिळेल. चुकीचं उत्तर तुम्ही देत असाल तर तुम्हाला तुमची ओळ शोधल्यानंतर योग्य उत्तर सापडेल. प्रशांत सानप ए उत्तर, Yashasvi Bhavar down third and fourth line मध्ये खालून चौथी आणि तिसरी ओळ वाचा. लघु हिमालय या शब्दापासून पुढचं वाचा, बाकीचं वाचू नका. आपल्याला रिक्त जागेवरचा प्रश्न, लघु हिमालय टिंबटिंब व हिमालया पलीकडची रांग आहे. जर एवढीच ओळ वाचली तर आपलं उत्तर चुकणार नाही. प्रशांत ए उत्तर, कृष्णा खाडे ए उत्तर, कृष्णा म्हणतोय डाऊन थर्ड लाईन. अभिनंदन कृष्णा, यशस्वी तुमचं अभिनंदन. Prashant Sanap down third line म्हणतोय, अभिनंदन प्रशांत. सावंत ए उत्तर, यशस्वी भवर ए उत्तर, अक्षरा सानप ए उत्तर, सृष्टी गंडाळ खालून दुसरी आणि तिसरी ओळ म्हणते. सृष्टी फक्त खालून दुसरीच ओळ आहे, तिसरी नाही. तिसऱ्या ओळीत फक्त एक शब्द गेलेला आहे. चला सृष्टीचे अभिनंदन. आरती प्रीती सोनल ए उत्तर, सार्थक सानप ए उत्तर, सृष्टी गंडाळ ए उत्तर. चला प्रश्न तिसऱ्याचं ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. पहा हुमेरनी ए उत्तर दिले, हुमेर अत्तार ए उत्तर. प्रश्न तिसरा, लघु हिमालय पर्याय ए बृहद हिमालय हा हिमालया पलीकडील रांग आढळतात. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. सर्वांचंच ए उत्तर अगदी बरोबर. तुमच्यासाठी या उतार्यातील चौथा प्रश्न स्क्रीनवर. महेश तास करत नाही, त्याला उद्याच्याला बघतो, त्याला स्वाध्याय काय सांगितलं हेही लक्षात नाही. शाळेत असतो का त्याचं मन कुठं टोपल्यात असतं, घरच्या कळतच नाही त्या महेशचं. तुम्हाला वंदे मातरमच्या नंतर लगेच स्वाध्याय सांगितला होता आणि तो फोन करून विचारतो मला काय स्वाध्याय सांगितला. अभ्यासात लक्ष नाही, कशातच लक्ष नाही, खेळातही लक्ष नाही त्याचं. नुसता शाळेत येतो म्हणून येतो आणि घरी जातो. प्रश्न चौथा, हिमालयात अनेक टिंबटिंब पर्वतरांगाचा समावेश आहे. हा पण रिक्त जागेचा प्रश्न बघा, तुम्हाला जशाच तसा याचं उत्तर उतार्यामध्ये सापडू शकतं. हिमालयात अनेक टिंबटिंब पर्वतरांगाचा समावेश आहे. पर्याय ए पर्वत, पर्याय बी शिवकालीन, पर्याय सी समांतर आणि पर्याय डी वली. योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न चौथा, हिमालयात अनेक टिंबटिंब पर्वतरांगाचा समावेश आहे. पर्याय ए पर्वत, पर्याय बी शिवकालीन, पर्याय सी समांतर आणि पर्याय डी वली. चला योग्य उत्तर टाईप करा. योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न चौथा, कृष्णा खाडे सी देतोय समांतर, प्रशांत सानप सी उत्तर, सावंत डी उत्तर देते वली, हुमेर उत्तर हुमेर अत्तार सी उत्तर, यशस्वी म्हणते फोर्थ लाईन वरून चौथी लाईन. यशस्वीने ओळ क्रमांक सांगितली, ती जर ओळ ज्यांनी वाचली असेल त्याचं उत्तर चुकणार नाही. पठाण तिसऱ्या प्रश्नाचं हे उत्तर देत आहे, अगदी बरोबर आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाका. सिद्धी पठाण, सृष्टी गंडाळ सी उत्तर, यशस्वी भोवर सी उत्तर, अक्षता सानप सी उत्तर, आरती प्रीती सी उत्तर, आदित्य सानप सी उत्तर. पहा अगदी सर्वच विद्यार्थ्यांचं बरोबर उत्तर येत आहे. हिमालय ही एक पर्वतरांग नसून हिमालय अनेक समांतर पर्वतरांगाचा समावेश आहे अशी ही चौथी वळ. ज्यांनी ज्यांनी चौथी वळ वाचली त्यांचं अगदी उत्तरही बरोबर आणि तुमची शोधण्याचा क्रमही अगदी बरोबर. चला चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी पाचवा प्रश्न. प्रश्न पाचवा, अर्वाचीन या उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द. पहा अशा प्रश्नाच्या वेळेस मात्र आपल्याला उतार्यात शोधाशोध करायची आहे. अर्वाचीन या उतार्यात आलेला विरुद्धार्थाचा शब्द.
पहा, पर्याय ए प्राचीन, पर्याय बी हिमालय, पर्याय सी पर्वतरांग आणि पर्याय डी सर्वच. चला योग्य उत्तर टाईप करा. अर्वाचीन हा उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द, अर्वाचीनचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवर. अर्वाचीन या उतार्यात आलेला विरुद्ध अर्थाचा शब्द सांगा. महेश सानप, तिसरा प्रश्न नाही चालला आपला, पाचवा प्रश्न चाललाय. अर्वाचीन चा विरुद्ध अर्थाचा शब्द. आदित्य सानप ए उत्तर, भागवत सी उत्तर, पर्वतरांग. अक्षता सानप सी उत्तर, पर्वतरांग. यशस्वी भवर ए उत्तर, अर्वाचीनचा विरुद्धार्थी प्राचीन. पहा, अर्वाचीन आणि प्राचीन समानार्थी शब्द वाटतात मला. पहा, ए उत्तर, हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे, म्हणजे खूप प्राचीन काळापासून तो तिथं आहे. ते समानार्थी शब्द आहेत. अर्वाचीन आणि प्राचीन हे समानार्थी शब्द आहेत. चला, सृष्टी गंडाळे हे उत्तर देते, सावंत सी उत्तर, पठाण सी उत्तर, महेश बी उत्तर, सावंत सी उत्तर, अक्षता सानप सी उत्तर, यशस्वी भवर ए उत्तर, भागवत सानप सी उत्तर, यशस्वी ऐश्वर्या खटके सी उत्तर, सार्थक सानप सी उत्तर, महेश सानप सी उत्तर. चला, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी, आदित्य सानप सी उत्तर, पर्वतरांग. अर्वाचीन या उतार्यात आलेला विरुद्धार्थाचा शब्द आहे पर्वत रांग. अर्वाचीन वली पर्वत अर्वाचीनच्या विरुद्धार्थ आहे पर्वत रांग. असं उत्तर माझ्याकडे आलं आहे. सी उत्तर मलाही बरोबर वाटत नाही, परंतु अर्वाचीनचा समानार्थी शब्द प्राचीन होतो पहा, त्यामुळं प्राचीन तर होणार नाही, म्हणून सी उत्तर बरोबर. सी उत्तर देणाऱ्यांच्या सर्वांचं अभिनंदन. चला, अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक 9 येथे पूर्ण केलेला आहे. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. त्याचबरोबर व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, त्याचीही लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत.
टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलला अगदी पहिल्या दिवसापासूनच्या सर्व तासिका. चला, यूट्यूब चॅनलला तुमच्या समोर आहे, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो आणि आपल्या मित्रांमध्ये, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्याही या तासिकेचा लाभ घेतील. चला, thank you so much. भेटू पुढच्या तासिकेमध्ये, तोपर्यंत गुड बाय.